Arpita, पाहुन केळ मिळाला वेळ, कधी एकदा खाईन या केळाला.
हं? खाचाल बी चाल.
खाण्यासाठी जाय की.
सो खाणार आहे.
नका तोच खा धर खाते का?
मी म्हणलेच नाही तुमच्यासारखं.
काय म्हणले नाही? जा मला केळ आण खायला जा.
तुम्ही आणून द्यायची कमी आहे. आता ग.
आ तिथले इथले इथं आणून द्यायला तुला काय झालं नेमकं केळी उचलून आणाय?
शितली इथं म्हणजे?
हा.
आता परंडेल जाणार सोपं वाटतंय होय तुम्हाला?
अगं फ्रीज मधले आणखी फ्रीज गच भरलाय की केळाने.
दाखवा बरं कुठं आहे बघू का फ्रीज आणू उचलून.
कुठं म्हणजे? बरोबर फ्रीजच उचलून आण, म्हणजे सगळीच केळी इथे येते नी. आपण काय करू, एक केळ खाऊ.
अहो पण मला उचलणार नाही हो. आणायला आणलं असतं पण मला उचलत नाही ना म्हणून.
काय उचलत नाही? फ्रीज उचलत नाही, त्यातले एक केळ उचलत नाही का तुला?
केलं नाही ती बघा, उघड बोलत जाऊ नका उगाच.
अगं हाय ते अर्पिता.
खोटं बोलू नका, येते ती खरं खरं बघायला आपल्या.
कोण बघायला येणार आहे?
बघणारी आली म्हणजे.
त्यांना नाही मिळणार वेळ, त्यांना नाही भेटणार वेळ खायला केळ.
आली की बसा. बसा, मोठं मोठं बुंबलू नका उगं. शेजार पाजारची होती गोळा हाय ते तेवढं पण जाते वाटायला. कधी भीती का नाही तुम्हाला?